हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि माझी 16 सोमवारची उद्यापनाची लगबग चालू होती. अगर मी सगळा पूर्णाचा स्वयंपाक वगैरे करून घेतला होता. नंतर ब्लॉगला चालू सुरुवात केली होती. इकडं कृष्ण आंघोळ करून आलाय आणि कशी मस्ती करतोय बघा. पूर्णाचा स्वयंपाक केल्यानंतर मंदिरात जायचं होतं अभिषेक करण्यासाठी. त्या अगोदर चुरमा करायचा होता. त्यासाठी चुरमाच्या ज्या पोळ्या आहेत म्हणजे चपात्या आहेत त्या मी लाटून घेतल्या सर्व. आणि नंतर जसा चुरमा बनवून घेतला, मी तयार झाले. आणि इकडं देवापाशी नैवेद्य ठेवला पुरणाचा, पोळ्यांचा आणि चुरम्याचाही देवापाशी ठेवला. आणि नंतर मंदिरात गेलो. इकडं कृष्णाचं चालूच होतं. व्हिडिओ काढायला लागले की त्याचे दोन बोट आपलं करणे आणि मस्ती करणे असं चालू होतं. हे कृष्णाने शूट केले आणि त्यात मला क्लिप सापडली, मी तुमच्यासोबत ॲड करते. घाई गडबडीत केलेला व्हिडिओ आहे, तेवढा सांभाळून घ्या. तुम्हीही महादेवाचं दर्शन घ्या. महादेव तुमच्या सर्व इच्छा, सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे हीच मी प्रार्थना करते. आणि हे आहे पार्वती आहे आणि खूप असं मोठं जुनं प्राचीन मंदिर आहे. आणि हे आहे मेन पिंड आणि ह्याच पिंडीला आम्ही अभिषेक करणार आहोत. आणि मी नंतर खूप म्हणजे स्वच्छ करून घेतली पाण्याने ती. आणि नंतर त्या जे जसे ब्राह्मण काका सांगतील तसं करून घेतलं मी. म्हणजे ह्या उपवासाला उद्यापनाला मी अगोदर 3 वेळा झाले होते, ही तिसरी वार होती म्हणून हे मोठी म्हणजे 16 जोड्या घातल्या होत्या जेवायला. 16च्या वर जास्त सांगितल्या होत्या आणि जास्त पाहुणे मंडळी वगैरे सगळे सांगितले होते, यांचे मित्रमंडळी वगैरे सांगितले होते. तर आम्ही इथं काय म्हणजे तुम्ही बघू शकता पिंड वगैरे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि बामण काका जसे आम्हाला सांगतील तसं करत होतो. आणि तिकडून म्हणजे देवाला भक्तगण म्हणजे पाया पडायला येतच होते. मग आम्ही तिथं बसलो आणि अभिषेक केला देवांना. सर्व मी सामान साहित्य घरून जे आणलं होतं ते सगळं काढून देत होते. एवीत वगैरे लावून घेतलं आणि जसे गुरुवीन मावशी सांगत होत्या तसं केलं. म्हणजे 5 विड्या 17 विड्यांचे सॉरी सामान घेतलं होतं, आणलं होतं, ते सगळे 17 विडे मांडून घेतले, कारण तो 17वा सोमवार होता त्यामुळे. आणि तिथंही पूजा केली छान अशी. आणि चुरमाचे लाडूही नेला होता, तोही देवाला नैवेद्य दाखवला, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. आणि एक साईडला भाताने पिंड लिपली होती इकडे. छान अशी तुम्ही बघू शकता किती छान असं रूप दिसतंय. नंतर घरी आलो तर मल्हार गाडीवर झोपला होता. नंतर तो उठलेला झोपेतून म्हणून त्याला झोपवलं. इकडं बाहेर म्हणजे स्वयंपाक करायला चालू होता. आचारी होते आणि बायका चपात्याही करत होत्या, घरच्याच बायका होत्या.
आणि माझे सोमवार असे निरंकार होते. खडी साखरेचे दिवसभर पाणी प्यायचं नाही. संध्याकाळी खडी साखरेचे 3 भाग करायचे, त्यातला एक भाग देवाला, एक भाग आपल्या सगळ्या घरातल्या मंडळींना वाटायचा आणि एक भाग आपण खाऊन त्यासोबत पाणी प्यायचं, त्यावर सोडायचा. त्यानंतर काहीही खायचं नाही, काहीही प्यायचं नाही. आणि छान अशी दारापुढे सोमवार निमित्त रांगोळी काढली होती. आहेर द्यायचं ते चालू होतं, म्हणजे मानाचा आईचा आहेर होता, ताईंचा आहेर होता आणि बाकीच्यांनी सर्वांनी आहेर आणले होते. आणि त्या सगळ्यांची ते त्यासाठी गडबड चालू होती. तेवढ्यात असं झालं काय की आहेर म्हणजे हे आत चालू होतं आणि बाहेर माणसं जेवणासाठी लगेच पंक्ती बसल्या आणि जी माणसं जोड्या घालायच्या होत्या जेवायला, बायका लाजून एका साईडला बसल्या आणि माणसंही एका साईडला बसले. त्यामुळे जोड्या घालायचं राहून घेतलं. मी फक्त बायकांचेच पाय धुतले. असो, ही आता शंकरांची म्हणजे देवांचीच इच्छा होती, महादेवांचीच इच्छा असेल तसेच त्यांनी करून घेतलं. तर इकडं आई कृष्ण मल्हारचे कपडे बदलत होती आणि इकडं अशा बसवल्या होत्या बायका. असं छान असं जेवण वगैरे झालं. परत त्यांनाही मी आहेर केला आणि एका साईडला बायका आणि एका साईडला माणसं बसली, तुम्ही बघू शकता. आणि मग असं म्हटलं, ही देवाचीच इच्छा आहे, जसं त्यांनी ठरवलंय तसंच त्यांनी करून घेतलं. असं माझ्याकडून तर मी काही म्हणजे हे केलं नाही. आणि सगळ्या हे आहे आई सासूबाई सगळे सगळे जेवायला बसवले होते, म्हणजे जोड्या सांगितलेल्या होत्या त्या. आणि आहेत आमचे देवळातले पिक म्हणजे काढले होते, जे फोटो काढले होते ते आहेत देवांना आहेर वगैरे करताना. तर कशी वाटली पूजा, कसा गेल म्हणजे तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. माझ्याकडनं हे काही चुकलं असेल तर ती मी महादेवाला क्षमा मागते. तर मी सगळ्या थोरा मोठ्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की subscribe करा. माझे हा साधे सिंपल ब्लॉग पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. बाय.